नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ब्लाऊज पीसचा रियूज. तुम्ही साडी पण घेऊ शकता, गाऊन, तुमच्याकडे जो कपडा अवेलेबल असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता, किंवा अशा प्रकारचा ब्लाऊज पीस असेल तर तोही घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ह्या ब्लाऊजचा वापर करून दाखवणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी मी इथे एक गोणी घेतलेली आहे. तर आता याचं माप किती घेतलेलं आहे ते अगोदर तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची लांबी घेतलेली आहे मी बावीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे एकोणावीस इंच. ठीक आहे, तर एकोणावीस बाय बावीस इंचाचा मी हा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे गोणीचा. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा सेम ह्याच मापचा कट करून घ्यायचा आहे. आणि अस्तरसाठी मी इथे अजून एक कपडा घेतलेला आहे ब्लाऊज पीसचा. तुम्ही अस्तरसाठी शॉपिंग बॅगचा पण वापर करू शकता. ठीक आहे, तर सर्वात खाली मी अस्तर ठेवून घेत आहे आणि अस्तरची कटिंग आपण गोणीपेक्षा थोडीशी वाढव कट करूया, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि हा ब्लाऊज पीस पण मी कट करून घेते आणि कटिंग झाल्यावर दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी अस्तर पण या मापचं कट करून घेतलेलं आहे गोणीच्या. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि त्यावरतून हा ब्लाऊज पीस अशा पद्धतीने ठेवून आपल्याला चारही बाजूनी स्टिच करून घ्यायचं आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर चला मी क्विल्ट करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या पूर्ण अस्तर, गोणी आणि वरतून ब्लाऊज पीस यावरती अशी क्विल्टिंग करून घेतलेली आहे आणि चारही बाजूने पण टिपा मारून हे तीनही फॅब्रिक आपण स्टिच करून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला एकदम जवळून पण दाखवत आहे. ठीक आहे, अशा तिरप्या तिरप्या टिपा पण मी याच्यावरती मारून घेतलेल्या आहेत. तर एकच रंगाचा दोरा आहे त्यामुळे दिसून येत नाही. ठीक आहे, आता ज्या साईडने आपली बावीस इंच लांबी होती तुम्हाला मोजून दाखवते पुन्हा एकदा. तर बघा, या साईडने आपली बावीस इंच लांबी आहे, त्याच साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. व्यवस्थित बघा. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी लांबीनुसार फोल्ड करून घेतलेले आहे. आता फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचे. दोन्ही साईडने फोल्ड बाजूच्या बाजूने अडीच इंच आणि कडेपासून चार इंचावरती मार्क करून घ्यायचे. मी जवळून पण दाखवत आहे तुम्हाला टेप, म्हणजे बघा कडेपासून चार इंच आणि फोल्ड बाजूच्या बाजूने अडीच इंचावरती अशा पद्धतीने आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची. तर इकडनं अडीच आहे आणि कडेपासून चार इंच. तर मी इथे तुम्हाला लिहून पण दाखवलेलं आहे. आता सेम हेच माप आपण दुसऱ्या साईडने पण टाकून घेत आहोत. कडेपासून चार इंच आणि फोल्ड बाजूच्या बाजूने अडीच इंच. तर व्यवस्थित कपडा आगे अगोदर चेक करून घ्यायचा, मागे पुढे असेल तर तो करेक्ट करून घ्यायचा आहे. आणि इथे अगोदर लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि यानंतर इथे थोडंसं आपल्याला राऊंड शेप पण देऊन घ्यायचा आहे आणि जशी मार्किंग केली त्यावरतीच आपल्याला कटिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मैत्रिणींनो tiffinbag कशी शिवायची किंवा मग तुम्ही याचा मल्टिपल यूज करू शकता, शॉपिंग बॅगसाठी पण वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही ही पिकनिकसाठी पण वापरू शकता. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण खूप सारे बॅगचे व्हिडिओ दाखवलेले आहे. पर्स आहे, प्रवासी bag, travel bag, sari cover, पुन्हा खूप सारे usefullvideo आहेत, आठवडी बाजार. तर तुम्ही ते पण नसेल बघितले तर नक्की बघा. आता हा कट केल्याच्या नंतर ओपन झालेला पार्ट आहे, तर आपण याला कडेकडेने स्टिच करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, कटिंग केल्याच्या नंतर मी पुन्हा यावरती स्टिच पण करून घेतलेले आहे कडेकडेने. आता यानंतर आपण हे जे कडेकडेला हे जे कट केलेले पार्ट होते ते आपल्याला हे दोन पार्ट असे एकमेकांना जोडून घ्यायचे, म्हणजे आपलं एक पॉकेट बनवून रेडी होणार आहे. तर चला मी हे मशीनवर दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे कडेकडेचे चार चार इंचाची जी पट्टी कट केली होती त्या एकमेकांना जोडून यावरती मी दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आणि यानंतर हा पार्ट घेतलेला आहे, तर याचं माप मी चेक करून घेते. एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेतलेला आहे आणि याला आपण अगोदर दोन्ही कडेकडेने पायपिंग करून घेऊया. तर मी ब्लाऊज पीसचीच पट्टी कट करून घेत आहे. तर याची रुंदी आहे दोन इंच आणि या फक्त लांबीच्याच बाजूने आपल्याला पायपिंग करून घ्यायची. व्यवस्थित बघा, फक्त दोनच साईडने आपल्याला, आणि विदाऊट झिपर आहे हे पॉकेट, त्याला झीप वगैरे काहीच लावलेली नाही मी, पण तरीही खूप सुंदर असे आपले टू पॉकेट्स बनवून तयार होते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजून पण पॉकेट इथे बनवू शकता दुसऱ्या साईडने पण. तर बघा दोन्ही साईडने मी अशा पद्धतीने पायपिंग करून घेत आहे. एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत असते मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला पण शिवणकाम करताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. आणि जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला उत्तर देईल कमेंटमध्ये. तर बघा अशा पद्धतीने आपण हे तयार केलेला पार्ट ठेवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला वाटलं असेल वाटत असेल तर तुम्ही दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने पॉकेट करून श घेऊ शकता, जे आपले साईडचे अजून दोन पार्ट निघालेले आहेत ते, पण मी फक्त एकाच बाजूने केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने ते पॉकेटला जोड देऊन अशाच प्रकारे पॉकेट तयार करून घेऊ शकता. आता आपण इथे मध्यभागी पण एक लाईन. तर मैत्रिणींनो, आपण हे जे पॉकेट बनवलं आहे त्याला मी इथे अशा पद्धतीने एक सेंटरला मार्क करून घेते आणि एकाचे आपण इथे दोन पॉकेट्स करून घेणार आहोत. ठीक आहे.
तर मैत्रिणींनो, मी इथे एकाचे दोन पॉकेट करते, म्हणजे आपल्याला इथे छोटे छोटे वस्तू ठेवायला उपयोगी येणार आहे हे पॉकेट्स त्यासाठी. तर तुम्हाला नसेल करायचे असे दोन तर तुम्ही डायरेक्टली लांबीनुसार जेवढं आपलं अंतर आहे तेवढं डायरेक्टली पॉकेट ठेवलं तरीही चालेल. आणि अशाच पद्धतीने तुम्ही दुसऱ्या साईडने पण करून घेऊ शकता, पण मी एकाच साईडने हे पॉकेट तयार केलेले आहे. ठीक आहे. यानंतर मैत्रिणींनो, बेल्ट लावण्यासाठी मी इथे एक इंच रुंदीचा गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि याची लांबी घेतलेली आहे मी पंधरा इंच. ठीक आहे, साडे पंधरा इंच आहे, तुम्ही पंधरा सोळा कितीही घेऊ शकता. आणि हा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने हा दोन्ही बाजूने फोल्ड करून हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हे दोन्ही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे कडेकडेने. ठीक आहे. आता यानंतर आपण हा जो तयार केलेला पार्ट आहे त्याचा आपल्याला इकडचा सेंटर काढून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने फोल्ड करून तुम्ही इथे एक कट देऊन घेऊ शकता किंवा चॉकने पण मार्क करून घेऊ शकता. आणि सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे असा हा आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित ठेवून बघायचा आहे. तर नंतर आपण याला अगोदर टाचणी लावून घेऊ, पण त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण असं सेंटरला एक मार्क करून घेत आहोत आणि सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी आपण बेल्टसाठी मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला बेल्ट स्टिच करायचा आहे, पण त्या अगोदर आपण इथे बेल्टला टाचणी लावून घेऊया. त्यामुळे काय होईल, आपल्याला बेल्ट स्टिच करायला बरं पडेल आणि सोपं जाईल आणि आपला बेल्ट पण मागे पुढे होणार नाही. तर दोन्ही साईडने मी अगोदर टाचणी लावून घेत आहे, म्हणजे तुम्हाला पण सांगते, म्हणजे तुम्हाला पण अशाच पद्धतीने स्टिच करायला सोपं जाईल. तर अशा पद्धतीने टाचणी लावून झाल्याच्या नंतर तुम्ही दोन्ही बेल्ट असे चेक करून बघायचे बरोबर आहेत की नाही. कधी कधी काय होतं थोडेफार मागे पुढे असू शकतात, तर माझे एकदम करेक्ट आहेत. आता आपण यावरतीच स्टिच करू. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला, कारण की तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं.
तर मैत्रिणींनो, दोन्ही पण बेल्ट स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, यानंतर ह्या अशा पद्धतीने एक फोल्ड करून घ्यायचं आणि इथे एक मार्क करून घ्यायचा आहे.
आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे एक मार्क करून घेतलेला आहे. आता जिथनं आपण मार्किंग केली ते पूर्ण माप किती आहे ते आपण अगोदर मोजून घेणार आहोत आणि ते तितक्या लांबीचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. तर माझं इथे भरत आहे सोळा इंच, ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही दोन चार इंच एक्स्ट्रा घ्या, कारण की नंतर आपण ते कट करून घेऊ शकतो. आणि रुंदी आपल्याला याची पाच इंच घ्यायची, जे जे की मधलं माप आहे आपलं पाच इंच. तर पाच बाय वीस किंवा साडेवीस इंच पण तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे बघा गोणी कट करून घेतलेली आहे, तर याची लांबी मी घेतलेली आहे वीस पॉईंट पाच इंच आणि रुंदी आहे पाचच इंच. आणि अशा पद्धतीने आपण यावर क्विल्टिंग पण करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण कापडाची क्विल्टिंग करून घेतलेली आहे, म्हणजे दोन्ही साईडने ब्लाऊज पीस आणि मध्यभागी गोणी, आणि यावरती आपण अशा उभे उभे टिपा पण मारून घेतलेल्या आहेत. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मध्यभागी सेंटरला एक कट देऊन घ्यायचा आहे.
तर सेंटरला कट करण्यासाठी तुम्ही अगोदर इथे लाईन पण ड्रॉ करून घेऊ शकता चॉकने, किंवा मग डायरेक्ट अशीच फोल्ड घडी पण तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हा कट करून घेतलेला आहे पाच इंच रुंदीचा कपडा. आणि त्यानंतर इथे मी झीप घेतलेली आहे, जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात तुम्हाला इझिली अवेलेबल होते, ती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, झीप लावताना अगोदर रनरवाली साईड खालच्या साईडने ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरतीच मग आपण स्टिचिंग पण करून घेत आहोत. अगदी सोपी पद्धत आहे झीप लावण्याची, काहीच अवघड नाही. आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आता दुसऱ्या साईडने पण हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि इथे पण आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे झिपला दापटी पण देऊन घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी आपण ही झिप स्टिच करून घेतलेली आहे. तुम्हाला आतील साईड पण दाखवत आहे. आता यानंतर मैत्रिणींनो हा जो काही पार्ट आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. बरोबर ही जी पाच इंचाची बाजू आहे त्या साईडने आपल्याला ही पाच इंचावाली बाजू स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तुम्ही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे दोन्ही साईडने अगोदर स्टिच करून घेऊ शकता, पण मी एकाच साईडने स्टिच करून नंतर हे जोडत जोडत आल्यावरती जे एक्स्ट्राचं माप आहे ते कटिंग करून घेणार आहे. तर बघा रनरवाली साईड आतील साईडने हे चेक करून घ्यायचं अगोदर आणि ह्या कडेने बरोबर आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर चला मी हे स्टिच पण करून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण या कडेच्या पाच इंच रुंदीच्या बाजूने अशा पद्धतीने डबल टिप पण मारून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो हे एका साईडने आपण स्टिच केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या अशा पद्धतीने स्टिच करत करत हा पूर्ण पार्ट जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, व्यवस्थित असा, आणि हा बेल्ट पण आपल्याला आतमध्ये लोटून द्यायचा आहे आणि पूर्ण पार्ट आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करत करत आल्याच्या नंतर हा पार्ट पण इथे घ्यायचा आहे आणि हा जो नंतर एक्स्ट्राचा पार्ट वाटणार आहे तो आपल्याला आपण नंतर कटिंग करून घेऊ, जोपर्यंत आपण इथं स्टिच करून येत नाही तोपर्यंत. ठीक आहे, तर चला आता आपण या साईडने अगोदर स्टिच करायला सुरुवात करूया. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर हा पार्ट आपल्याला कुठपर्यंत येतोय त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा हा जो पार्ट आहे हा जो पार्ट आहे त्याची मार्किंग आपण अशा पद्धतीने करून घेतलेली आहे, इथपर्यंत येत आहे तो. त्यानंतर हा पण पार्ट आपल्याला अशा पद्धतीने चेक करून घ्यायचा आहे. तर हे इथपर्यंत येत आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवूया शिलाई मार्जिनसाठी. ठीक आहे, तर एवढा पार्ट आपण कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, हा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करत आहे, जो मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होता, मी एक्स्ट्राच घेतला होता त्यासाठी. आणि त्यानंतर आपण ही जी रुंदीवाली साईड आहे ती अशा पद्धतीने अगोदर स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर चला आता आपण ही स्टिच करून घेऊया अशा पद्धतीने. तर मी याच्यावरती पुन्हा डबल टिप पण देऊन घेते. ठीक आहे, आणि त्यानंतर हा राहिलेला पार्ट आपण अशा पद्धतीने हा जो काही ओपन भाग होता तो आपण असा हा स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, जेवढा ओपन राहिलेला होता आपला तेवढा पूर्ण पार्ट आपण जोडून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पूर्ण या पार्टला जोडून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हा जो वरचा पार्ट आहे तो पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, जसा आपण खालचा पार्ट केलाय सेम त्याच पद्धतीने आपण हा राहिलेला पार्ट पण स्टिच करून घेऊया वरचा. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती पायपिंग पण करून घेऊ शकता. तर सेम असाच आपण हा पार्ट पण स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या दुसऱ्या बाजूने पण स्टिच करून घेतलेले आहे. दोनही बाजूने आपली स्टिचिंग झालेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कापडाची दुसऱ्या पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली. आता ही झीप ओपन करून घेऊ आपण आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा खूप सुंदर अशी आपली टिफिनसाठी बॅग बनवून रेडी झाली आहे आणि दिसायला पण बघा अगदी सुंदर अशी दिसत आहे. आणि इकडनं आपण असे छोटे छोटे दोन पॉकेट्स पण बनवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही टिफिनसाठी पण वापरू शकता, म्हणजे ऑफिसमध्ये तुम्ही का जॉबला वगैरे जात असेल तर त्यासाठी पण तुम्ही याच्यामध्ये एक डब्बा आणि एक बॉटल पण ठेवू शकता. त्याचबरोबर अजून पण एखादा डब्बा याच्यामध्ये ठेवू शकता. मी इथे दोन ताळी डब्बा ठेवून दाखवला आहे, तुम्ही चार ताळी पण ठेवू शकता. आणि खूप सुंदर अशी आपली टिफिनसाठी बॅग बनवून रेडी झालेली आहे. दिसायला पण बघा किती सुंदर अशी दिसत आहे. कुणी म्हणणार पण नाही की आपण ही घरी स्टिच केली, इतका सुंदर असा लुक आलेला आहे. आणि ब्लाऊज पीसचा वापर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. तर बघा खूप सुंदर आणि सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर इथे पण आपण छोटे छोटे दोन पॉकेट्स बनवलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये पण रुमाल वगैरे काही पण ठेवू शकता. आणि त्याचबरोबर ही आहे आपली बॅक साईड. तर दोन्ही साईडने बघून घ्या तुम्ही, खूप सुंदर अशी आपली टिफिन बॅग बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आतमधला लुक पण नक्की बघा, खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. आणि तुम्ही टिफिन सोडून पण इतर इतर पण हिचा वापर करू शकता, म्हणजे मल्टिपल यूज करू शकता, एव्हरीडे यूज करू शकता, शॉपिंग बॅग म्हणून पण वापरू शकता, टोटे बॅग म्हणून पण वापरू शकता, किंवा कोणत्याही आउटफिटवर मॅच होणारी पण तुम्ही अशाच पद्धतीने ही बॅग शिवू शकता. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
तर खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या टिफिन बॅगची म्हणा मल्टिपल यूज बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि किती मस्त अशी दिसत आहे, तुम्ही पण बघून घ्या. तर ही हा आहे याचा बॉटम, हा बघा साईडचा पार्ट जो की आपण अशा पद्धतीने स्टिच केलेला आहे. ठीक आहे, आणि हा आहे आपला टॉपचा पार्ट. तर मी तुम्हाला ही खोलून पण दाखवते पुन्हा पुन्हा आणि आतमधला स्पेस पण बघू शकता. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे.